नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज इथे बनवलेला आहे मुखवास. आपण घरी फक्त बडीसोपच ठेवतो आणि जेवल्यानंतर सर्वजण बडीसोपच खातात, पण तुम्ही हा मुखवास खाल्ला तर हा पोटासाठी खूप चांगला आहे, म्हणून इथे मी हा मुखवास बनवलेला आहे. इथे ह्या मुखवासासाठी मला हे साहित्य लागणार आहे. इथे मी अर्धी वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत, इथे अर्धी वाटी ओवा घेतलेला आहे, इथे अर्धी वाटी मी बडीसोप घेतलेली आहे आणि इथे ही अर्धी वाटी मी शेपा घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी पाऊण वाटी धना डाळ घेतलेली आहे. इथे धना डाळ मी जास्त घेतलेली आहे आणि इथे एक वाटी मी आळशी घेतलेली आहे. इथे ही आळशी पोटासाठी चांगली असते म्हणून मी आळशी इथे जास्त घेतलेली आहे. इथे मी जे सर्व साहित्य घेतलेले आहे ते सर्वच साहित्य पोटासाठी एकदम छान आहे, याच्यामुळे पचनक्रिया आपली छान होते. आता हे सर्व साहित्य मी एकदम मीडियम फ्लेमवरती कढईमध्ये एका भाजून घेणार आहे. इथे मी एक एक करत ही वस्तू भाजणार आहे. पहिले मी इथे बडीसोप भाजायला घेतलेली आहे. इथे मी बडीसोप एकदम मीडियम फ्लेमवरती अशी खरपूस अशी भाजून घेणार आहे. आता इथे ही बडीसोप भाजून झालेली आहे. ही बडीसोप मी एका ताटामध्ये काढून घेते. इथे बडीसोप भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता आळशी भाजून घेते. इथे ही आळशीसुद्धा मी बारीक गॅसवरतीच अशी भाजून घेते, खरपूस अशी. ही पोटासाठी एकदम उत्तम असते म्हणून इथे मी आळशी जास्त प्रमाणात घेतलेली आहे. इथे आता ही आळशीसुद्धा भाजून झालेली आहे, तीसुद्धा मी आता एका ताटामध्येच काढून घेते. इथे मी एकाच ताटामध्ये हे सर्व भाजून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे धनाडाळसुद्धा भाजून घेते. इथे धनाडाळ थोडीशी भाजलेली आहे, आता मी काढून घेते. त्याच्यानंतर मी इथे शेपा घेतलेल्या आहेत अर्धी वाटी. ह्या शेपासुद्धा भाजून घेते. ह्या शेपा पोटासाठी खूप छान असतात. इथे शेपासुद्धा आता ह्या भाजून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता मी त्याच्यामध्ये सफेद तीळ घेते. इथे हे सफेद तीळ मी अर्धी वाटी घेतलेले आहे. हा जो मुखवास आहे याला सफेद तिळामुळे चव छान येते म्हणून मी इथे सफेद तीळ अर्धी वाटी घेतलेले आहे. त्याच्यानंतर आता मी त्याच्यामध्ये ओवा घेते. ओवासुद्धा मी अर्धी वाटी घेतलेली आहे. ओवासुद्धा पोटाला एकदम छान आहे म्हणून इथे मी ओवा अर्धी वाटी घेतलेला आहे. ओवा हा भाजून घेते. इथे ओवासुद्धा आता छान भाजलेला आहे. आता हे सर्व साहित्य माझं भाजून झालेलं आहे. हे मी एका ताटामध्ये काढून घेतलं. नंतर मी ते त्याच कढईमध्ये सर्व साहित्य घातलेलं आहे. परत मी इथे दोन मिनिटे ह्या कढईमध्ये हे सर्व साहित्य परतून घेते. छान असं खरपूस हे भाजलं गेलं पाहिजे, म्हणजे याची टेस्ट एकदम छान लागते. आता इथे हे सर्व भाजून झालेलं आहे. मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी अगदी एक ते दोन चमचे होईल एवढं पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मीठ विरघळून घेते.
ह्या पाण्यामध्येच अगोदर मीठ विरघळते आणि नंतर मिठाचं पाणी आहे, हे मिठाचं पाणी मी ह्या मुखवासवरती असं सोडून घेते, म्हणजे छान सर्वत्र असं मीठ लागलं जाईल. अगदी थोडंच घातलेलं आहे, कारण धनाडाळ आहे, त्या धनाडाळीमध्ये सुद्धा मीठ असतोच, त्यामुळे अगदी थोडंच मीठ घातलेलं आहे. मिठामुळे टेस्ट छान येते म्हणून मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी छानच. इथे मी मुखवास बनवण्यासाठी पाच ते सहा वस्तू घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर एखादी वस्तू यातील नसेल तर नाही घातली तरी चालेल. याच्यामध्ये तुम्ही अजून सुकं खोबरंसुद्धा ॲड करू शकता. सुकं खोबरंसुद्धा याच्यामध्ये खिसून घातलं तरी खूप छान लागते. आता इथे छान हे परतून झालेलं आहे, मिठाचं पाणीसुद्धा आटून गेलेलं आहे. इथे मिठाचं पाणी घातल्यानंतर मी दोन तीन मिनिटे परत हलवलं, कारण मिठाचं पाणी ओली राहील म्हणून मी ही दोन तीन मिनिटे परत परतून घेतली. आणि इथे छान आता ही खरपूस भाजलेली आहे. मी परत ही आता एका ताटामध्ये काढून घेते. इथे ताटामध्ये ही मुखवास काढल्यानंतर मी हा पूर्ण थंड करून घेते आणि मगच एका बॉटलमध्ये भरून घेते. इथे छान असा हा मुखवास बनून तयार झालेला आहे आणि आता हे थंडसुद्धा झालेलं आहे. मी एका बॉटलमध्ये भरून घेते. इथे तुम्ही थंड झाल्यानंतरच बॉटलमध्ये भरून घ्या. हा मुखवास चवीला खूपच छान लागतो आणि हा पोटासाठी सुद्धा एकदम उत्तम आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवा. इथे हे घेतलेल्या साहित्यात मी एक महिन्यासाठी हा मुखवास बनवलेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात घ्यायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा घेऊन बनवून ठेवू शकता. ह्याला ठीक असं काही प्रमाण नाही, तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही प्रमाणात घेऊन बनवू शकता. मग कशी वाटली तुम्हाला मुखवासाची रेसिपी? नक्की ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.